नमस्कार मंडळी, preety pratibhaमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे आपला डे आठवा आणि सातव्या, म्हणजे काल मी काही अपडेट केलं नव्हतं. काल माझी तब्येत अजिबात बरोबर नव्हती, तर मी फक्त सकाळी गरम पाणी घेतलं होतं. दुपारीच्या जेवणामध्ये एक चपाती भाजी जी होती आणि संध्याकाळी नॉर्मल एक चपाती पीनट बटर आणि त्यावरती बनाना खाल्ला होता. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली होती माझी नॉर्मल गरम पाण्यानेच. आज बनवायचे होते मला थालीपीठं भोपळ्याचे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की बऱ्याच वेळा असं होतं की मी जेव्हा पण भोपळा आणते तो माझ्याकडनं टाकलाच गेलेला आहे, काहीच बनवलं गेलं नाही, कारण घरात भोपळा कुणालाच आवडत नाही. मग पाणी बिणी पिऊन झालं, भोपळा व्यवस्थित किसून घेतला. त्यामध्ये ना कोथिंबीर, हिरवी हिरवी मिरची, आलं आणि लसूण घालून वाटलेलं वाटण टाकलं, हळद बिळद टाकून घेतली, मीठ, धण्याची पावडर वगैरे जे काही मसाले माझ्याकडे असतात ते मग मी यामध्ये घातलं. यामध्ये ना थोडंसं चाट मसाला घालायचा, जेणेकरून याची अशी मस्त चटपटीत चव लागते. आता हा नाश्ता मी माझ्यासाठी, पिल्लूच्या टिफिनसाठी पण बनवते, पण मला इतकं टेन्शन आलं होतं ना की पिल्लू खाईल की नाही खाणार, कारण ना तो खातच नाही असं वेगळं काही दिलं की. मग त्याला असं सांगितलं होतं की हे ना बटाट्याचं मी बनवलेलं आहे, त्यामुळे मग तो बटाटा म्हटला की काहीही खायला तयार होतो. तर मी या ठिकाणी पहिल्यांदा काय केलं, थोडंसं गव्हाचं पीठ घातलं, थोडं मिक्स करून घेतलं, त्यानंतर मग बाजरीचं पीठ ब घातलं. तर बरेच जण काय करतात, भोपळा किसून घेतल्यानंतर त्याचं पाणी काढून टाकतात, पण मी अजिबात पाणी काढत नाही, त्यामधले न्यूट्रिशन्स जे असतात ते निघून जातात. त्यामुळे मी शक्यतो तरी भोपळा कधी पिळतच नाही. आणि या ठिकाणी मग असे थालीपीठं करून घेतले, पिल्लूला टिफिनसाठी पॅक करून दिला आणि आम्हाला पण मग घरी बनवले. अतिशय मस्त याची चव लागत होती. तर मला एक थालीपीठ घेतलं, सोबत दही घेतलं आणि शेजवान चटणी घेतली. आता आपल्या घरात जे कोणी काही असे भाज्यांना नखरे करतात ना, तर बस थालीपीठं बनवायचे. आता माझा नेक्स्ट प्लॅन आहे कोबी आणि फ्लावरचे थालीपीठं बनवून ते ह्या दोघांना खाऊ घालायचे, कारण माझा मुलगा तरी एक वेळेस एवढे नखरे करणार नाही, पण माझ्या नवऱ्याला फ्लावर कोबी खायचं खूप कंटाळा आहे. त्यानंतर नाश्ता वगैरे करून मी आले होते आज जिमला, तर थोडा वेळ जिम वगैरे केली. संध्याकाळी मग डायरेक्ट मी दुपारी काही खाल्लं वगैरे नाही. चार वाजता झाडांना मस्त पाणी दिलं, बाहेर बसले. आज कॉफी प्यायची हे झाली, कॉफी बनवली पण बिना साखरेची बनवली. आणि मग रात्रीच्या जेवणात हे म्हणाले की नाही आज खिमा खायचा आहे, आज खिमा बनवायचा म्हणून. खरं तर खिमा बनवायची ही माझी पहिलीच वेळ आहे, याआधी मी कधीही खिमा बनवलेला नाही आहे आणि एकदाच खाल्लेला आहे, तोही माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस माझ्या नवऱ्याने काय त्याच्यामध्ये कोळशाला स्मोक वगैरे देऊन बनवलेला, अप्रतिम असा बनवला. आणि त्यांना म्हटलं आज आणताय तुम्ही बनवा, तर म्हणाले नाही आज तूच बनव. म्हटलं ठीक आहे, ट्राय. रेसिपी त्यांची होती, बनवली मी होती. तर सगळ्यात पहिल्यांदा खिमा स्वच्छ धुवून घेतला, त्यामध्ये दही घातलं अर्धी वाटी आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं.
आता या ठिकाणी दही स्किप केलं तरी पण चालणार आहे, पण याने ना छान चव लागते म्हणून मग आम्ही दही घातलं. आणि कढईमध्ये तेल घालून जिऱ्याची फोडणी आणि जे पण आपल्याकडे अवेलेबल खडे मसाले असतील ते घालायचे. आता खरं सांगू का, मटणाच्या ज्याही रेसिपी आहे म्हणजे मटण झालं, चिकन झालं, याचा माझा नवरा छान बनवतो. पण ते अगदी असं धूमकेतू कसा कधीतरी उगवतो तसं त्यांचा मूड असला तर ते बनवतात. पण शक्यतो बरेच वर्ष झाले त्यांनी काय मला बनवून खाऊ नाही घातलं आहे. माझे जे चोचले होते ते सगळे माझ्या प्रेग्नन्सीमध्ये थोडेफार त्यांनी पुरवले होते की हां ठीक आहे मी बनवतो म्हणून असं. आणि अप्रतिम असं जेवण बनवणारा माझा नवरा मला कधीच आयतं बनवून देत नाही, पण असो, मी पण सुगरणच आहे. तर या ठिकाणी मी त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली. मसाल्यांमध्ये होते लाल तिखट मसाला, चिकन मसाला, धण्याची पावडर आणि हळद घालून याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता खरं सांगू का मैत्रिणी, तुम्ही म्हणाल ही स्वतः स्वतःला सुगरण म्हणते, काय हरकत आहे. थोडाफार तर स्वयंपाक नक्कीच येतो मला आणि तो चांगलाच येतो असं मला तरी वाटतं. त्यामुळे दुसरे कोणी मला सुगरण म्हणो अथवा नाही म्हणो, मी स्वतःची तारीफ नक्कीच करू शकते. कारण कसं असतं ना, बऱ्याच वेळा आपण केलेल्या गोष्टी ह्या दुसऱ्यांना आवडण्यापेक्षा त्या आपल्याला आवडणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की मी जे बनवते ते मला आवडतं आणि I hope so माझ्या घरातल्यांना पण आवडतं. तर यामध्ये मीठ मी घातलेलं आहे. कसं आहे ना, अजून एक सांगते, आपण बऱ्याच वेळा इतरांना काय आवडेल, आपण बनवलेलं समोरच्याला आवडेल की नाही याचा खूप विचार करतो. पण खरंच समोरचे आपला विचार करतात का हो की यांना काय आवडत असेल. त्यामुळे ना मी सध्या माझ्या काय आवडीनिवडी आहेत, त्याचबरोबर अगदी माझे क्लोज वन्स जे आहे, माझे अगदी जवळचे आहेत ना, त्यांच्या आवडीनिवडी मी जोपासते. बाकीच्या लोकांशी मला आता फारसा फरक पडत नाही कोण काय बोलतंय, आणि त्यामुळे माझं अर्धं टेन्शन कमी झालेलं आहे, माहिती का तुम्हाला. मग यामध्ये घातले टोमॅटो. तुम्ही म्हणणार ही अनुभव पण सांगतीये, रेसिपी पण सांगतीये, सगळी खिचडी बनवती, पण असं काही नाही बरं का. तर हे मस्त असं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉफ्ट झाला की याला अजून परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय खिमा जो आहे त्याचा रंग चेंज झालेला आहे. याला शिजायला फारसा वेळ लागत नाही. तुम्हाला यामध्ये पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही पाणी देखील यामध्ये ॲड करू शकतात, पण मी काय पाणी ॲड केलं नव्हतं. दही असल्यामुळे याला बऱ्यापैकी पाणी सुटलं होतं. दही नाही घातलं की याला फारसं पाणी सुटणार नाही बहुतेक. तर या ठिकाणी असा मस्त असा खिमा रेडी झाला होता. हा दिसायला खूप साधा सिंपल होता, पण चवीला अप्रतिम लागला होता, कारण त्यामध्ये चिकनचं जे अर्क असते खायला खूप भारी लागलं. खाल्लं पिल्लं मग मस्त हिंडायला गेलो आणि असा माझा दिवस गेला. तर कसं वाटला?